हगवणेंच्या वकिलानं वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे रोहिणी खडसेंनी संताप व्यक्त केलाय. चार कानाखाली मारणं छळ नाही म्हणणाऱ्या वकिलाच्या चार कानशिलात लगावणाऱ्याचा सत्कार करेन अशी पोस्ट रोहिणी खडसेंनी केली आहे. तर काय आपल्या ट्विटमध्ये रोहिणी खडसेंनी म्हटलेलं आहे पाहूयात. चारित्र्यावर संशय घेणाऱ्या संशय चार कानाखाली मारणं छळ नाही म्हणणाऱ्या वकिलाच्या चार कानशिलात लावणाऱ्याचा सत्कार करीन असं रोहिणी खडसे यांनी ट्विट केलं होतं. मात्र या पोस्टवर काही वेळातच बार काउन्सिलनं निषेध केल्यानंतर रोहिणी खडसेंनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
त्यांच्या केस संदर्भामध्ये काही वक्तव्य मी मीडियाच्या माध्यमातून बघितले की पतीने पत्नीच्या कानाखाली 4 लगावल्यात तर तो हिंसाचार असू शकत नाही. ह्याच केल्या गेलेल्या वक्तव्याचा ग्रामीण भागातल्या पुरुष मंडळींनी जर गैरवापर केला तर माझ्या त्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना वाचवणार कोण? म्हणजे नम्रपणे विनंती आहे सगळ्या वकील बांधवांना की आपण ह्या वक्तव्याशी सहमत आहात का? आणि जर सहमत असाल तर मी सगळ्यांची माफी मागायला तयार आहे.